डी जे, नाचणाऱ्या बाया, म्हणजे आपल्याला ह्या गोष्टींचा भेद करता आला पाहिजे की बाबा डीजे डीजेच्या ठिकाणी योग्य आहे, पण धार्मिक ठिकाणी ह्या गोष्टींनी कसं काय प्रवेश केला ना अचानकच मध्येच. आता प्रत्येक गणेशोत्सवाच्या मंडळामध्ये डीजेच आहे, प्रत्येक जे दहीहंडीचा कार्यक्रम आहे तिथं नाचणाऱ्या बायांचं तर आता तर नवीनच ट्रेंडच चालू झालेला आहे. काही संबंध नाही ना हा. ह्या गोष्टींचा जर आपल्याला आत्ता अजूनपर्यंत जर भेद करता येत नसेल तर आपल्यासारखे नालायक आपणच. तुम्ही विचार करा ना की कुठल्याच ना शीख असो, ख्रिश्चन असो किंवा अजून बौद्ध असो, जैन असो, कुठल्या पण धर्मात आणि कुठल्या पण धार्मिक ठिकाणी ह्या लोकांच्या कधीच त्यांनी आत्तापर्यंत ना डीजेला प्रवेश दिला ना नाचणाऱ्या बायांना कधी प्रवेश दिला. कारण त्यांना माहिती की हे धार्मिक ठिकाण असतात कशासाठी. आणि आपण सर्रास काय करत चाललोय की प्रत्येक आपला हिंदू धर्मातला कसला जरी कार्यक्रम असला तरी डीजे आणि नाचणाऱ्या बायांना तर प्रमुख स्थान आहेत हे. आणि बेवड्यांचं बेवड्यांचं तर हा अड्डाच झालेला आहे. म्हणजे ह्या तीन ह्या तीन लोकांचा आता आपल्याला अड्डा झालेला आहे प्रत्येक धार्मिक स्थानात, प्रत्येक धार्मिक स्थळी ह्या तीन लोकांचा अड्डा झाला आहे. कोण? डीजेवाले, बेवडे आणि नाचणाऱ्या बाया. अहो आपण धर्म आहे का हा एक तमाशा चालू आहे? धर्म आणि धार्मिक ठिकाण असतात कशासाठी की बाबा एक शांततेचं प्रतीक असतं, एक धार्मिक एक धार्मिकता असते, तिथे एक चांगल्या प्रकारची एक एनर्जी असते बाबा, जेणेकरून तिथे जाऊन आपलं मन प्रसन्न होईल. ह्यासाठी असतात ना आपले धार्मिक स्थळं, धार्मिक स्थान किंवा एखादं देवस्थान. पण आपण करतोय काय की आता आपण सर्रास ह्या ठिकाणी डीजेवाले, नाचणाऱ्या बाया आणि बेवडे ह्यांचा ह्या सगळ्या तिघांची सांगड घातलेली. इतर कुठल्या धार्मिक ठिकाणी आपल्याला कुठल्याच धर्माच्या धार्मिक ठिकाणी धार्मिक स्थळी असं कधी दिसणार नाही तुम्हाला की त्यांची दी त्यांच्या देवांची वरात आहे, तिथे डीजे चाललाय, कोणतरी बाया नाचतात. पण आपल्याला सर्रास काय दहीहंडीसारखा एवढा मर्दानी खेळ, एवढा मर्दानी खेळ तिथं अगोदर बाया नाचवतात आणि मग नंतर डीजे. परत तुम्हीच म्हणता की हिंदू धर्म खतरे में आहे. अहो खतरा तर हे आपल्याच लोकांपासून आहे. हे हिंदू धर्माला काहीच गरज नाही ना की बाबा की नाचणाऱ्या बाया किंवा डीजे किंवा दारू बिरू ह्या गोष्टी असाव्यात, पण हे नंतर ना ह्या धार्मिक ठिकाणी ह्या गोष्टींचा काहीच संबंध येत नाही आणि आल्या पण नाही पाहिजेत ना. आपल्याला आपल्याला आतापर्यंत ह्या गोष्टींमध्ये भेद करताच आला पाहिजे ना की धार्मिक ठिकाणी एक शांतता, जेणे एक ज्ञानाचं ठिकाण असलं पाहिजे, शांततेचं ठिकाण असलं पाहिजे, तिथं जाऊन तुम्हाला एक मन प्रसन्न झालं पाहिजे. हे तर काय संबंध नाही ना ह्या गोष्टींचा. आता हो, ह्या जैन लोकांनी, मारवाडी लोकांनी जर ठरवलं त्यांच्या धार्मिक ठिकाणी जर असं करायचं, ते हे किती किती खर्च करून किती किती डीजे आणू शकतात, किती किती नाचणाऱ्या बाया आणू शकतात. पण त्यांना त्या गोष्टींची अक्कल आहे की बाबा धार्मिक ठिकाण हे वेगळ्या गोष्टीसाठी असतं आणि डीजे आणि हे नाचणारे जे कलावंत आहेत त्यांचं वेगळं स्थान असतं. पण आपल्याला अजूनपर्यंत त्या गोष्टीमध्ये भेदच नाही करता आला.
जर तुम्हाला नाचायचं आहे, तुम्हाला दारू प्यायची, काय करायचे ना, तर तुम्ही ह्या गोष्टी करा, पण ह्या दहा दिवसात करू नका गणपतीमध्ये किंवा दहीहंडीच्या वेळेस ह्या गोष्टी करू नका ना. साधा कॉमन सेन्सची गोष्ट आहे ना. आपणच जर आपल्या धर्माला जर असं एकदम चुकीचं काहीतरी स्थान देत असेल की बाबा दारू, नाचणाऱ्या बाया, तर मग आपणच ह्या गोष्टीबाबत जागरूक नाही झालं तर मग कोण होणार ना. तुम्हाला करायच्याच नाही गोष्टी, तर तुम्ही बिंदास करा, पण ह्या देवांच्या नावाखाली किंवा कुठल्या पण धार्मिक उत्सवाच्या नावाखाली ह्या गोष्टी करू नका. कारण जर ह्या गोष्टी तुम्हाला कॉमन सेन्सच नसेल तर मग काय फायदा नाही ना. मुळातच गणेशोत्सव, शिवजयंती उत्सव हे जर हे आत्ता जर जर शिवजयंती उत्सव जर लोकमान्य टिळकांनी पाहिला तर त्यांना पश्चाताप होईल की बाबा आपण का म्हणून हा उत्सव सा साजरा केला, का सुरुवात केली ह्या गोष्टींची. अहो कारण त्यांनी गणेशोत्सव आणि शिवजयंती उत्सव जर लोकमान्य टिळकांनी जो चालू केला त्याचा उद्देश हाच होता की लोकांनी एकत्र आलं पाहिजे आणि ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी समाजात चालल्या आहेत त्याच्याविषयी चर्चा केली पाहिजे, काहीतरी उत्तर शोधलं पाहिजे, जे चुकीचं घडतंय त्याच्याविषयी आवाज उठवला पाहिजे. त्यासाठी लोकांना एकत्र करण्यासाठी त्यांनी हा शिवजयंती उत्सव आणि गणेश उत्सव साजरा केला. आता आपण करतोय का, एकत्र तर येतोय, पण एकत्र कशासाठी येतोय? दारू पिण्यासाठी, बाया नाचवण्यासाठी आणि नुसता डीजे डीजे पुढे नाचण्यासाठी. डीजेला विरोध नाहीच आहे माझा, डीजे तर असलंच पाहिजे. मुळात मलाच मलाच ह्या गोष्टी भरपूर आवडतात डीजे पुढे नाचायला, पण आपल्याला कळलं पाहिजे आपण नाचलं कुठं पाहिजे, आपल्याला कळलं पाहिजे की आपण धिंगाणा मस्ती कुठं केली पाहिजे. ह्या धार्मिक ठिकाणी अजिबात नाही. धार्मिक ठिकाण हे खरोखरच शांततेचंच प्रतीक असलं पाहिजे आणि तिथं खरोखरच श्रद्धाच असली पाहिजे आणि तिथं खरोखरच एक प्रसन्न वातावरणच पाहिजे. म्हणून एकच रिक्वेस्ट आहे माझी की थोडंसं जागरूक व्हा आणि विचार करा की आपण करतोय काय. तुम्हाला जर ह्या गोष्टी करायच्या असतील त्या गोष्टीला आपला विरोध नाही, माझ्या ह्या गोष्टीला अजिबात विरोध नाही, पण एक गोष्ट लक्षात असू द्या की धार्मिक ठिकाणं आणि हे जे पाश्चात्य संस्कृतीतील काही गोष्टी आहेत ह्यांचा अजिबात सुद्धा सांगड बसता कामा नाही. ह्या गोष्टी अजिबात एकत्र आल्या नाही पाहिजे. तुम्हाला करायचं आहे ना डीजे, तर तुम्ही गणपती विसर्जन झाल्याच्या नंतर करा, दहीहंडी झाल्याच्या नंतर करा, रामनवमी झाल्याच्या नंतर करा, पण त्या गोष्टीमध्ये तुम्ही ह्या गोष्टी घुसवू नका की डीजे ह्यांनी काय होईल माहिती आहे का, आपणच आपल्या धर्माचा हाताने अपमान करायला सुरुवात करतोय. लोकांना त्याच्याविषयी अवेअरनेस येईना ना की नक्की गणेशोत्सव म्हणजे काय असतो. लोकांचं एक माइंडसेट झाला गणेशोत्सव म्हणजे डीजे, नाचणाऱ्या बाया एवढंच झालेलं आहे आणि दारू. गणेशोत्सव कशासाठी केलेला आहे, काय त्याचं ॲक्च्युली रिझन काय आहे, ह्या गोष्टी आपल्याला कळायला पाहिजेत. लोकांनी एकत्र आलं पाहिजे, गावगावांमध्ये लोकांनी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, आपापला आपापल्यातला वाद विसरून सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, ह्याच्यासाठी गणेशोत्सव. बाकीचा कुठलाच त्याच्या मागचं टिळकांचा आणि जे काही त्या काळातले क्रांतिकारक होते त्यांचा उद्देश नव्हता. पण आता आपण करतोय काय, आपण सगळे ह्याच्या उलटच चाललेलं आहे आता. आणि जे मी हे बोलतोय हे अशाच लोकांना राग येणार आहे, ज्यांच्या अशाच लोकांच्या भावना दुखावणार आहेत, जे बाबा ह्या गोष्टीतून जातात की बाबा ज्यांना दारू प्यायला आवडते, डीजे पुढे नाचायला आवडतं, त्यांना बोंबलत फिरायला आवडतं. काय तुम्ही करा, मी म्हणतो बिंदास करा, पण ह्या देवाच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली, गणपतीच्या नावाखाली, गणपती बाप्पाच्या नावाखाली, शिवाजी महाराजांच्या नावाखाली आणि श्रीकृष्णाच्या नावाखाली, रामाच्या नावाखाली ह्या गोष्टी अजिबात करू नका.